नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सर्व मंडळींना नमस्कार. आणि बघा मित्रांनो, आपलं शेळीपालन आणि आपला गोट फार्म आहे टाकळी हजी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे इथे आपला गोट फार्म आहे. आणि आपलं अर्धबंदिस्त असं शेळीपालन आहे मित्रांनो. अर्धबंदिस्त म्हणजे एक वेळ चारायचं, एक वेळ घरचा चारा टाकायचा, अशा पद्धतीचं आपलं शेळीपालन आहे. तर मित्रांनो, शेळीपालनामध्ये लहान सहान बारीक गोष्टीवरती खूप लक्ष ठेवावं लागतं. मग त्याच्यामध्ये शेळ्या असतील, पिल्ले असतील, मेल असतील, आपण जर याच्यावरती वेळोवेळी वेळोवेळी चांगलं लक्ष जर नाही ठेवलं तर काय होतं, मग शेळे पिल्ले आजारी पडतात आणि मग आपल्याला नुकसान होते. तर या नुकसानीपासून सावधान म्हणून जरूर आपल्या शेळ्यांची काळजी घेणं गरजेचं आहे. एखाद्या वेळेस शेळी आजारी पडली, थोडीफार कुचमली तर आपल्याकडं तापमापी असावी. लगेच त्या शेळीचं टेम्परेचर चेक करावं, तिला किती ताप आहे, काय आहे याची चौकशी करावी आणि चौकशी करूनच डॉक्टरला बोलायचं की अशा अशा पद्धतीचा ताप आहे माझ्या शेळीला, काय ट्रीटमेंट केली पाहिजे. आणि तुम्ही जर सांगितलं त्या शेळीला काय ताप होतो आहे, काय लक्षणं आहे हे जर सांगितलं तर डॉक्टर नक्कीच तुम्हाला त्याच्यावरचा उपचार सांगू शकतो. त्यासाठी आपल्याकडं तापमापी महत्त्वाची आहे. तर अशा छोट्या मोठ्या गोष्टी जर आपण फॉलो जर केल्या तर जे मोठे अनर्थ घडत असतात त्याच्यापासून नक्कीच आपल्याला टाळणार आहे आपण हे असे जर गोष्टी फॉलो केल्या तर. तर मित्रांनो, आज एक असा विषय मी सांगणार आहे. काय होतं, शेळी वेल्याच्या नंतर एक दोन दिवस पिल्ल्याला घेते आणि एक दोन दिवसाच्या नंतर पिल्ल्याला टाकून देते. आणि बऱ्याचशा लोकांच्या मला अशा कमेंट येतात की दादा, आमच्या शेळीनं पिल्लू घेत नाही, पिल्लाला पाजत नाही, पिल्लू सोडून दिलं आहे तिने, काय करावं, काय उपयोग उपचार करावा, काय उपयोग करावा.
तर मित्रांनो, असं बऱ्याचशा शेळ्यांमध्ये होत आहे की काय करतात, एक दोन दिवस शेळी पिल्लू घेते आणि एक दोन दिवसांनी शेळी पिल्लू टाकून देते आणि परत ती शेळी त्या पिल्लाकडे पाहतसुद्धा नाही. आणि जवळ आली तर त्याला म्हणजे त्याच्या जो पाठीमागचा भाग आहे, त्याच्या ढुंगाचा भाग आहे, त्याचा वास घेतात आणि शेळी त्याला मारते आणि पळून बाजूला जाते. तर त्याचं एकच कारण आहे मित्रांनो, तुमची शेळी वेल्याच्या नंतर तुम्ही काय करता, शेळीचे दूध वगैरे पिल्याच्या नंतर सर्व पिल्ले शेळ्या सर्व पिल्ले एका बाजूला कुठेतरी ठेवता आणि बाजूला ठेवल्याच्या नंतर काय होतं, त्याच्यामध्ये बरेचसे पिल्ले असतात आणि मग काय होतं, एखादं पिल्लू खाली बसल्याच्या नंतर त्याच्या अंगावरती दुसरं एखादं पिल्लू लघवी करतं आणि लघवी केल्याच्या नंतर काय होतं, त्या पिल्लाचा वास, त्या पिल्लाला त्या लघवीचा वास लागलेला असतो आणि मग बरोबर शेळी त्या वास घेते आणि तिला वाटतं हे वास आपला येत आहे, ते पिल्लू आपलं नाही. म्हणजे शेळीला पिल्लू हे ओळखण्याचं एकमेव कारण म्हणजे शेळी पिल्लाच्या जिथून पाठीमागून जिथं लघवी विष्ठा करते शेळी किंवा पिल्लू, तिथून शेळी बरोबर तिथल्या जागचा वास घेते आणि तिला समजतं त्या वासावरती की हे आपलंच पिल्लू आहे. आणि ज्यावेळेस शेळी वास घेत असते त्यावेळेस त्या पिल्लाचा वास वेगळाच येत असतो, कारण तिथं त्या पिल्लाच्या अंगावरती दुसऱ्या एखाद्या पिल्लाने लघवी केलेली असते आणि मग अशा वेळेस ती शेळी त्या पिल्लाला घेत नाही, मारते, बाजूला पळते. तर मित्रांनो, त्याच्यासाठी एकच उप उपयोग आहे, एकच उपचार आहे. जर तुमची शेळी जर अशा पिल्लाला सोडून देत असेल, घेत नसेल, पाजत नसेल, टाकल्यासारखं करत असेल तर काय करायचं, ते पिल्लू स्वच्छ स्वच्छ धुवून काढायचं आहे. चांगलं चांगलं स्वच्छ धुवून काढल्याच्या नंतर चांगलं कोरडं करायचं, फडक्याने एखाद्या पुसून काढायचं आणि मग त्या शेळीपुढे ते पिल्लू न्यायचं. तर न्यायचं नाही नुसतं, तर काय करायचं, जिथून शेळी लघवी करते, विष्ठा करते, लघवी करते, त्या लघवीच्या ठिकाणी तिथला जरा थोडं पिल्लाचं जे पाठीमागचा भाग आहे तो तिथं त्या शेळी जिथून लघवी करते त्या ठिकाणी थोडं घोळसायचा. म्हणजे असं घोळसल्यानंतर काय होतं, तिच्या जो मायांगाचा वास आहे तो त्या पिल्ल्याला लागतो आणि मग ती त्या पिल्ल्याला घेते. म्हणजे शेळीला स्वतःचा वासावरून दुसऱ्याचं प तिचं पिल्लू ती तिला समजतं. मग तिच्या ज्यावेळेस त्या मायांगाचा वास तिच्या त्या पिल्लाला आपण शेपटीला नंतर लावल्याच्या नंतर तिला ते वास कळतो की अरे आपला आहे, आपलंच आहे. आणि मग त्या वासावरून ती शेळी त्या पिल्लाला घेत असेल. तर असे बऱ्याचशा वेळा माझ्या बाबतीत झालेलं आहे, माझ्या शेळ्यांच्या बाबतीत झालेलं आहे. तर नक्की तुम्ही याला सांगतो, मी सांगितलेला हा प्रयोग करून बघा. जर तुमची कुणाची जर एखादी शेळी पिल्लू घेत नसेल तर ते पिल्लू चांगलं स्वच्छ धुवून काढा. धुवून स्वच्छ धुवून काढल्याच्या नंतर ते पिल्लाला शेळीची जी मा पाठीमागची लघवी करते त्या बाजूला चांगलं असं त्याच्या पिल्लाच्या शेपटाची बाजू तिथली चांगली अशी तिथं त्या शेळीच्या लघवीच्या जागेवरती अशी चांगली घोळसून घ्या, तिथं हे करून घ्या, जेणेकरून तिथला वास त्या पिल्लाला लागला पाहिजे शेळीचा आणि त्या वासावरून शेळी ओळखते की हे आपलंच पिल्लू आहे. तर बघा मित्रांनो, प्राण्यांनासुद्धा सर्व पिल्ले सेम सारखेच असतात आणि ते ओळखू येत नाही. तर अशा वेळेस काय करायचं, हाच पर्याय आहे त्याला आणि वासावरूनच शेळ्या आपले पिल्लं ओळखत असतात. तर अशा वेळेस ज्या ज्या वेळेस तुमच्या बाबतीमध्ये असं होईल त्यावेळेस हा शंभर टक्के तुम्ही प्रयोग करू शकता आणि हा प्रयोग शंभर टक्के सक्सेसफुल होत आहे. माझ्या दोन चार शेळ्यांच्या बाबतीत असंच झालं होतं, तरी माझ्या हा लक्षात लवकर आलंच नाही. नेमकं मी म्हटलं असं काय झालं, दोन दिवस शेळीने पिल्ले पाजले आणि आता पिल्ल्याला शेळी पाजत नाही. मग मी शेळी वास घ्यायची, त्याच्या पाठीमागच्या लघवी केलेल्या बाजूचा तिथला वास घ्यायची आणि शेळी बाजूला निघून जायची. तर मित्रांनो, असं केल्याच्या नंतर तुम्ही जर हे केलं तर नक्कीच तुम्हाला त्याचा रिझल्ट आल्याशिवाय नाही आहे, रिझल्ट शंभर टक्के येईल. तर ठीक आहे, असं आपण आपल्या शेळीच्या आणि पिल्लांचं तुम्ही काळजी घेऊ शकता आणि असं जर केलं तर शंभर टक्के तुमच्या ज्या शेळीने पिल्लू टाकलेलं आहे ते पिल्लू नक्कीच शेळी तुमची घेऊ शकते. तर नक्कीच तुम्ही सांगितलेला हा मी सांगितलेला प्रयोग नक्कीच राबवा आणि नक्कीच तुमच्या तो लक्षात येईल. ठीक आहे, असो व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगायचा आहे आणि आपल्या मित्रमंडळींना शेअर करायचा आहे, जेणेकरून आपल्या इतर मित्रमंडळींनासुद्धा त्याचा फायदा होईल. तर लाईक करायला विसरू नका आणि कमेंट करा व्हिडिओ कसा वाटलेला आहे, लाईक आणि कमेंट करून सांगायचे आणि आपल्या मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती मिळेल आणि त्या माहितीच्या आधारे त्यांचेसुद्धा जर शेळीने असं पिल्ले वगैरे टाकले असतील किंवा टाकत असतील तर त्यांनासुद्धा शंभर टक्के त्याचा फायदा होऊ शकतो. तर ठीक आहे, असो जास्त व्हिडिओ मी मोठा न करता या ठिकाणी थांबवत आहे आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचा खरंच मी मनापासून आभारी आहे आणि आपल्या मित्रमंडळींना शेअर करा आणि एक लाईक आणि एक कमेंट मात्र नक्की जरूर करा, जेणेकरून तुमच्या एका लाईकनं काय होईल, एक ह्या व्हिडिओ तुम्हाला पाहिल्याच्या नंतर एक लाईकमुळे हा व्हिडिओ आणखीन दुसऱ्याकडे जाणार आहे. तुम्ही जर लाईक केलं तर हा व्हिडिओ यूट्यूब काय करतं दुसरीकडे पुढे पाठवतं. तर नक्की एक लाईक करा आणि एक कमेंट करायला विसरू नका आणि आपण कुठून व्हिडिओ पाहत आहे ते पण सांगा. ठीक आहे, असो तुम्ही सर्वांनी माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मनापासून मी सर्वांचा आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.